मित्र आणि मैत्रिणींनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे परिचारिका मुलाखत प्रश्न मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये वीस प्रश्न आणि त्यांची डिटेलमध्ये उत्तरं देत आहे. लगेचच सुरू करूया. पहिला प्रश्न तुम्हाला विचारला जाईल, तुमचे नाव काय आहे? माझे नाव सुनीता राव आहे. मी पुणे येथे राहते आणि पारि परिचारिका म्हणून काम करण्यासाठी तयार आहे. पुढचं बघूया, तुमचं शिक्षण माहिती सांगा. माझं शिक्षण दहावी बारावी, आता जे तुमचं असेल ते, तुमचं कॉलेजचं नाव, काय केलं आहे ते डिटेलमध्ये सांगा. पुढचा प्रश्न घ्या तीन नंबरचा, तुमच्या कुटुंबाबद्दल सांगा. आता फॅमिलीमध्ये माझे वडील काय करतात, तुमची आई काय करते, भाऊ बहिणी, हे सगळं तुम्ही सांगा. पुढचा प्रश्न घेऊया, परिचारिकेचे मुख्य कर्तव्य काय आहेत? रुग्णांचे निरीक्षण, औषधांची मागणी, डॉक्टरांच्या मदतीसाठी तयार राहणे, रेकॉर्ड ठेवणे हे मुख्य कर्तव्य असतात. पुढचं, रुग्णाच्या गोपनीयतेची कसे काळजी घेताल? गोपनीयता कायद्याचे पालन, माहिती केवळ संबंधित लोकांना सांगणे, म्हणजे फक्त ओळखीच्या लोकांना, रिलेटिव्हला सांगणं. पुढचं, जर रुग्णाला दिलेले औषध चुकले तर तात्काळ डॉक्टरांना सूचित करणे, रुग्णाची स्थिती स्थिर करणे, नोंदणी करून चुकीची सुधारणा करणे. टीमवर्कची कौशल्य कशी दाखवतात? सहकार्याने काम करणे, संप्रेषण स्पष्ट ठेवणे, संभाषण, सहकाऱ्यांच्या मतांचा आदर करणे. रुग्णाच्या नातेवाईकांना कसे समजावून सांगता? सहानुभूतीपूर्वक संवाद, सकारात्मक भाषण, संदिग्ध प्रश्नांची उत्तरं देणे. नातेवाईक सांभाळणं महत्त्वाचं असतं. संक्रमण नियंत्रणासाठी काय काळजी घेता? मी हात स्वच्छ ठेवते, बायोएन्झाईम नियम पाळणे, उपकरणांची संक्रमित करणे. दहा नंबर, आपत्कालीन प्रकरणात तुमची प्रतिक्रिया. C P R, oxygen setup तात्काळ करणे, डॉक्टरांना सूचित करणे, स्थिर करणे, ह्या गोष्टी आल्या. तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंट कसे करायचे? व्यायाम, मित्रांच्या सहवासात स सहवासात वावरणे, कामाची योजना आधीच ठेवणे. पुढचं घेऊया बारा नंबरचं, जर रुग्ण तुमच्या उपचाराला विरोध करत असेल तर त्याचं कारण समजून घ्या, शांतपणे समजावून सांगणे, डॉक्टरांना सूचित करणे. आता मैत्रिणींनो, कृपया सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तेरा नंबर, एखाद्या आचारसंहितेच्या बद्दल तुमचे प्रतिसाद काय असेल? हस्तपुस्तिके लेखित नियम आणि रुग्णांच्या हिताचा विचार करून निर्णय घेणे सर्वात महत्त्वाचे असते. पुढचं घेऊया, तुमच्या व्यावसायिक विकासासाठी काय करतात? मी वर्कशॉपमध्ये सहभाग घेते, स्वतःला अपडेटेड ठेवते, नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास करते, असे उत्तरं तुम्ही देऊ शकतात मैत्रिणींनो. मित्रांसाठी नक्कीच नाही आहे हा व्हिडिओ. तुमच्या वेळेचे व्यवस्थापन कसे करतात? तासाची विभागणी, प्राधान्यक्रमानुसार कामे, हे सगळं आहे, म्हणजे प्रायोरिटी. तुम्ही एकट्याने आपत्कालीन प्रकरण व्यवस्थित करावे लागले तर तर तात्काळ C P R, oxygen setup आणि त्याच्यासाठी कॉल करणे मदतीसाठी. सतरा नंबर, रुग्णांच्या सांस्कृतिक गरजा कोणत्या प्रकारे मान्य करतात? तर त्यांचा परंपरांचा आदर, आवश्यक भोजन व्यवस्था. पुढचं घेऊया एकोणीस नंबरचं, आता मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करा आणि सर्व माहिती मी ब्लॉगमध्ये दिलेली आहे. खाली लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन क्लिक करा, तुम्हाला बघायला मिळेल. एकोणीस नंबर, सहकारींच्या आलोचनेवर तुमचे प्रतिसाद काय असेल? सकारात्मक भावनेने घेणे, सुधारण्यासाठी काम करणे. शेवटचं घेऊया, तत्पूर्वी लिंकला व्हिजिट करू शकतात. तुमचे दीर्घकालीन करिअर लक्ष काय आहे? स्पेशालिस्ट नर्स बनणे, आरोग्य क्षेत्रात मोठ्या प्रमाणात योगदान करणे. तर धन्यवाद मित्रांनो, मैत्रिणींनो. काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. बाय.